बाबा तू आतमध्ये हो बघ. नाही इथं नाही, इथं नाही. येस, काय साईज मासा कसला हाय पाडशील बघ बघ एकरू बघा कसला साईज आहे एकरूचा. ही बघा कसली कुर्ली कुर्ली. प्रशांत बांधते तिला, प्रशांत आरामात बांध. हा बघा, पण घे, दोन्ही दाखव. नमस्कार मित्रांनो, मी Vishal Patil पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आलोत आपण बंटीच्या बोटमध्ये नेट फिशिंगसाठी बरेच दिवसानंतर. तर मित्रांनो, आज जे काय मावरा भेटेल ना तो आपण तुम्हाला दाखवणार आणि आजच्या व्हिडिओला जाम मजा येणार आहे, कारण की आज मावरा भेटण्याची शक्यता जास्त आहे. आणि आपण बंटी नाखवा आहे ना, त्याला आपण विचारू काय मावरा आज भेटणार आहे आपल्याला जालमध्ये, कसले जाले मारलेत आणि काय मावरा भेटेल हे पण आपण त्यांना थोडक्यात विचारू. तर आजच्या व्हिडिओला मजा येईल, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो,
आपण आलो बंटीच्या बोटमध्ये आणि बंटी नाखवा आपल्याला सांगणार आहे आता कसले जाले मारले आणि काय येण्याची शक्यता आहे. तर हा आहे बंटी नाखवा. तर मित्रा सांग, किती जालं मारलेत आणि काय मावरा येईल आपल्याला आज बघायला काय भेटेल?
टोटल 7 जाले मारले.
हा.
3 जाली मावऱ्याचे आणि 4 जाले शिवडीचे.
हा, 4 झाले शेवडीची आणि मावऱ्याची, म्हणजे ही वेगवेगळी झालं असतात काय?
मावऱ्याची म्हणजे वाघराचे असतात.
हा.
हे 9 बोटी असतात, 9 बोटी असतात आणि या 5 बोटी असतात.
हा.
तंबूसमध्ये असतात आणि तो लाल टायरचा सूट असतो.
अच्छा, म्हणजे तुला काय वाटते जालामध्ये काय येईल? जास्त मावरा येण्याचे चान्सेस कुठे आहेत?
शिवडीच्या जालामध्ये कसं आहे, कुठच्या पण प्रकारचा मावरा येते.
हा,
चिंबोरा येते, शिवडी येते, शिंगाली येते.
मग आज काय वाटते, शेवडी जास्त येईल का चिंबोरी जास्त येईल?
चिंबोरी तर आम्ही खास चिंबोरीसाठी मारतो झालं.
तरी अंदाज असेल तुझा आज किती चिंबोरी भेटू शकते? किती झाले टोटल? 4 झाले. 4 झाल्यामध्ये टोटल तरी किती भेटू शकते?
3 ते 4 चिंबोरी मिनिमम
भेटू शकते 4 झाल्यामध्ये बस 3 ते 4.
हा, म्हणजे आता सध्या सीझन कमी आहे.
म्हणजे चिंबोरीची साईज पण असेल ना त्याप्रमाणे, किती मोठी चिंबोरी येते का छोटी चिंबोरी
मोठी येते, किलोची येते, 0.75 किलोची येते, 800 ग्रॅम, 1.5 किलोपर्यंत पण येतात आम्हाला.
एवढी येते? 1.5 किलोपर्यंत येते. मावऱ्याच्या जालामध्ये काय
मावऱ्याच्या जालामध्ये
सध्या जास्त काय भेटतंय?
ढोमा आणि जिताडा.
ढोमा आणि जिताडा मावऱ्याच्या जालामध्ये. तर चला मित्रांनो, आपल्याला माहिती दिलंय चिंबोरा, शेवंडी आणि मावऱ्याच्या जालामध्ये काय येईल, जिताडा आणि ढोमा. बघूया आपण काय येणार आहे मावरा आज जालाला. तर आम्ही एन्जॉय करणार आहोत, तुम्ही पण एन्जॉय करा आजची व्हिडिओ.
आणि पहिला जाल खेचायला सुरुवात केलंय आणि पहिल्याच जालात सुरुवात पण झाली आहे ती कसली, ती म्हणजे कचरा. मित्रांनो, मच्छी येण्याआधी ना सर्वात आधी आपल्याला येतंय तो म्हणजे कचरा. तर चला सोबत एक त्याच्यासोबत मुठ्या पण आलाय आणि मोरी पण आलाय. पण आपण आहोत शोधात कसल्या चिंबोऱ्याच्या. तर आपल्याला पाहिजे चिंबोरा. कुठं राहिलाय तो चिंबोरा? केंड मासा आलाय. आणि तुम्हाला बोललो होतो बघा चिंबोरा. आणि कुर्ली, कुर्ली मस्त पहिलेच आले पहिल्याच जालामध्ये कुर्ली. तर चला आपण जवळनं बघूया. ही बघा कसली आहे मोठी साईज, कशी पण 500 ते 600 ग्रॅम असेल. खालून थोडी डॅमेज झालंय. हा ही बघा जाल बिल मस्त काढून तुम्हाला दाखवतोय. चला दुसरा जाल पण खेचताव आपण. आणि सुरुवातीला आपल्याला बंटी बोललायच की 3 ते 4 चिंबोरे येतील, तर बघूया किती येतात. एक तर आपल्याला आलाय. आणि अजून एक चिंबोरा, म्हणजे 2. बंटी मागाशी बोलला होता 3 आणि ह्यो पहिल्याच जालामध्ये 2 चिंबोरे आलेत. आणि हे आले एक डांग्याची, हिची साईज ना थोडी त्याच्यापेक्षा कमी आहे. तरी बघा एक डांग्याची कुर्ली, ही पण कुर्लीच आहे. पण मित्रांनो आपल्याला पाहिजे कुर्ला. असं काय नाही, कुर्ली पण चालेल, पण कुर्ला असेल ना तर त्याचा आपल्याला जास्त फायदा आहे. चला प्रशांतनी काढायला घेतलाय. प्रशांत हल्लू हल्लू काढ आणि एक साईडला तू बांधायला पण घे. आता प्रशांत बांधणार आहे चिंबोरी, तर आपण बघूया चिंबोरी बांधताना प्रशांतला. रशी जरा मोठीच काप.
बघूया याची कशी बांधी आहे ती. चिंबोरा कसा बांधतात ना तो आपण बघूया. थांब, त्याचा नका अडकला बघ. हा, तो दोन्ही साईडने बांधलाय. त्याच्या साईजवर तुम्ही बघू शकताय, त्याचा पाय ठेवलाय ना त्याने. तर बघा चिंबोरा किती मोठा आहे तो. चिंबोऱ्याची साईज बघा. आणि जो आत्ता जो एक डांग्याचा आला ना तो छोट्या साईजचा आहे, याच्यापेक्षा थोडा छोटा आहे. चला, चिंबोरा झाला बांधून. अच्छा, अजून थोडा बांधतंय. अच्छा, ही कुठली वेगळी पद्धत आहे, म्हणजे डांगाच तुटायलाच नको ना त्यासाठी तो बांधतंय. बघूया ही कुठली पद्धत आहे ना. मला वाटतं ना ही मोठा चिंबोरा बांधण्याची अशीच पद्धत असू शकते कदाचित. चला, त्याने दोन्ही साईडनी सेम रशी टाकलेली आहे. यस, झाला फायनली चिंबोरा बांधून. चल, यो पण घे आणि दोन्ही दाखव एकदाच आपल्याला कॅमेऱ्यामध्ये. येस, बघा दोन्ही कुर्ले आहेत. एक दोन डांग्याची कुर्ली, एक एक डांग्याची कुर्ली. चला, आता दुसरा जाल खेचायला घेऊया आपण. आणि जालात पहिलाच चांद मासा आलेला आहे आणि एक सोडून दोन दोन चांद मासे आलेत. चांद माशाची पण साईज बघा, जबरदस्त साईज आहे बघा. दोन, एक सोडून दोन चांद मासा आलेत. पण आपल्याला पाहिजे चिंबोर. आणि एकरू, एकरू आलाय बघा. एकरूची साईज बघा, दणकी आहे. काय वाटतंय मित्रांनो, एकरूची साईज किती किलोचा असू शकते? 1.5 ते 2 किलोचा तर कसा पण उतरल. हे बघा, दात बघा माणसासारखं आहेत. अण्णा एक साईडला हेकरू काढतंय आणि आपली अर्धी मंडळी जाल खेचतंय. म्हणजे जालामध्ये जे पण येईल ना ते आपण तुम्हाला दाखवू. आतापर्यंत आपल्याला 2 चांद, एक दोन 1.5-2 किलोचा हेकरू आणि 2 कुर्ली, 2 कुर्ल्या पण आल्यात. आणि छोटे बारीक सारीक मुठे आणि मोऱ्या त्या तर चालूच आहेत, त्या काय आपण तुम्हाला दाखवत नाही.
तर बघूया आता काय येते. आपल्याला पाहिजे तो म्हणजे चिंबोरा, कुर्ला, कारण की बंटी बोललाय आपल्याला. आणि बघा, चिंबोऱ्याचं नाव घेतोच चिंबोरा आलेला आहे. आणि ही पण कुर्ली. आयला आज सगळ्या कुर्ल्याच येतात. कुर्ला कुठं आहे? ही बघा कुर्ली, कुर्लीची साईज बघा. ही पण जवळपास 500 ते 600 ग्रॅम कशी पण होईल. आणि यो चांद मासा, अरे बाबा बाबा बाबा, चांद माशाची साईज बघा. हो खतरनाक, जिवंतच आहे. कसा पण 3 ते 3.5 किलोचा चांद मासा असेल यो, जाम हेवी आहे. तो बघा कसला मोठा दिसते तो बघा चांद मासा. आणि प्रशांत खुश झालेला आहे आणि बंटी नागवा पण खुश झालाय. आणि बारीक सारीक तुम्हाला बोललो ना, मोठे मोठे चालूच आहेत आपल्याला, बारीक सारीक मोठे येतात, पण आपल्याला पाहिजे तो म्हणजे मोठा चिंबोरा, कुर्ला. कुर्ली नको आहे आपल्याला, पाहिजे कुर्ला. तर राहिलाय कुठं तो कुर्ला? यो बघा चिंबोरा बांधून झालाय. प्रशांतने चिंबोरा आपल्याला बांधलेला दाखवलेला आहे. खेचा रे पटापट बंटी, हे चल कुर्ल्याचं नाव. चिंबोरा पाहिजे आपल्याला, चिंबोरा. एक साईडला प्रशांत चांद मासा आहे ना तो काढतोय. आज बोटीमध्ये बापू किती बघ. हा चांद मासा काढून झालाय प्रशांत. थांब, तिकडनं दिसत नाही, या साईडला ये तू. हा ओ बघा चांद मासा कसला. अरे बाबा टाकशीन पाण्यान. बंटी आहे ना बघ, मुद्दाम ना बंटी कसा फडफडते तो बघा आता. आणि अजून एक काहीतरी आलाय, काय आलाय? चांद मासा. अरे बापरे, आज काय चांद मासा भरपूर आलेत आज. हाय तरी काय असा नुसतं चांद व चांद. चौथा चांद आलाय. आधी दोन छोटे आलेले, त्याच्यानंतर एक मोठा, आणि आता यो चौथा चांद मासा. चला अण्णाने ज्या मोऱ्या मोठे आलेत ना, यकरू, हा बघा यकरू, मग यकरूची साईज बघा.
चांद मासा जिवंत आहे अजून. हा, ह्यो बघ कसा फडफडताय. हा? योग्य टप.
आणि सगळी आपली मंडळी बसले जाल साफ करायला.
आणि मग झालं असं टाकता.
हे सगळा काढला, एक काय ठेवायचा नाही.
प्रशांत झालाय सगळा काढता.
हा? चला, आपला आता हा तिसरा जाल. टोटल किती झाला आपलं? टोटल जाल किती आहेत? टोटल 7 जाल आहेत, त्याच्यामध्ये 4 शेवंडीची आणि 3 मावऱ्याची. हा मोरी आले, मोरी बघा अशी फडफडतय. आता चिंबोरा आहे, मोरी आले म्हणजे चिंबोरा आहे आमचा. ओहो, पाकट आला, पाकट अरे एका असं झाला तो पाकट दाखवतो. आमचं फुलपाखरू झालाय. आमचा चिंबोरा कुठं आहे? शेवंडी, शेवंडी. आणि एक शेवंड आलाय. काय म्हणजे दाखवत नाही. यस. आणि बघा कसा प्रशांत खवळला इथं. जर एक चिंबोरा जरी आला आम्हाला, एक चिंबोरा तो नुसती बोट खवलेला आमची. तो गोंगाट बघा बस बोटीमधला. त्या चिंबोऱ्याची आम्ही वाट बघतो.
परत परत येणार आहे, त्याचं आगमन होणार आहे.
तो चिंबोरा कुठे राहिलाय तोच आम्हाला बघायचा आहे. मोरी मोरे येतान, मोरे येतान चिंबोरा कुठे आहे राहिला?
त्याच्या बाहेर आलो.
ही एक मोरी आलोय. चिंबोरा, चिंबोरा, ए दणक्या, दणक्या, यो यो झेंगाट.
तिकडे लांब.
नाही आता बघा आपल्याला झेंगाट आलेला आहे. यो बघा एक जोडा आलाय, काय दणका जोडा आहे. त्याला आपण दाखवू तुम्हाला काढताना. आणि जसा पोरं बोलला होता ना का येणार तर एकदा जोडपा येणार, मी खरंच जोडपा आलेला आहे.
विचार परूला विचार पहिले.
तर आज आमचा पोरं ना लकी चॅम्प आहे, कारण की तो जो बोलतो ना त्याच्या तोंडातून शब्द निघलेला, तो म्हणजे काय असं त्याला बोलतात, हा रामाचा बाण. तो बोलते ते आज खरा होतोय. अजून बोल म्हणजे सर्व खरा होत जाईल आम्हाला.
काय बोलतोय?
गडबड आहे, केंड आहे का काय? गोदीर, गोदीर मासा आहे. चल अजून एक चिंबोरा. जाल आलाय जवळ आपला. यो काय टेर आलाय म्हणजे आमचा जाल जवळ आलेला आहे. बाटल्या दिसतात ना, हा आपला जालाचा निशाण आहे, म्हणजे तो एंडिंग आहे आपला. आणि काय हाय काय टोकाला? शेवण, शेवण आयला, शेवण खाली रे. शी, शेवण आहे, शेवण आहे, बारकी शेवण आलाय.
ती पहिलाच सांगितलं आहे पवल्यावर बसती फटाफट पल्ली बस आणि जाईल.
झाला का सर्व जाल झाला? तर चला आता आपण आहे ना, हे दोन जे चिंबोरे आले तर जोडपा तो तुम्हाला दाखवतो. आपला जाल तर वडून झालाय. चिंबोरची साईज बघा फक्त, तेव्हा तो काढल ना जाल्यातून दाखवतो तुम्हाला. चिंबोरच चिंबोर आलेत आज. ते जा बंद कर. कसा नाही बाबा, गांधी नाही भरपूर अजून. हा
पायाखाली कोणी आहे?
टाइम जाईल म्हणून बंद करता. आणा जा. हो बघा काय साईज आहे. पकडली तर काय नाही, मस्करी करू नकोस, त्याला सोडू दे. त्याचा गुतला आहे बघ, तो गुतला आहे तो बघ, म्हणून तो सोडत नाही त्याचा. हा आता सोडायला बघ, बस बघलास. अंदर मी पकडते.
थांब विशाल, थांब जरा, थांब विशाल, थांब, त्याला बाहेर
हा निघू दे जरा, भरपूर अडचणीमध्ये आहे तो.
अहो का थांब जरा, मी
हा दे. बाबा तुझ्या आतमध्ये हो बघ. नाही इथं नाही, इथं नाही. येस, काय साईज आहे चिंबोऱ्याची. दाखव असा हात ठेव, हात ठेव. हा मग समजेल ना, हात ठेवल्यावर समजेल किती साईज आहे ती मोठी. आणि इकडे अजून एक आहे.
काय करतो बाबा तू?
तर आता आपला मावऱ्याचा जाल चालू झाला आहे. तर आता तुम्हाला दाखवतो मावऱ्याचा जाल. आणि जसा बंटीनी सांगल्याप्रमाणे आपल्याला 3-4 चिंबोरी बोलला होता तो, पण आपल्याला 5 चिंबोरी आल्यात आणि त्याचा अंदाज बरोबर होता. आणि ते शेवडी चिंबोरीसाठी जाले टाकलेले, आता हे मावऱ्याचे जाले आहेत. तर बघूया आपण याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे जिताडा ढोमा काय येते का. थोडा तसाच हो बंटी, मला पण दाखवते जरा.
आपलाच झाला.
आणि बघा धंद्याचा सगळा सत्यानाश झाला आमच्या, कारण की जालावर जाल आला, पेल आहे आणि पेलाच्या मुलं एका जालावर दुसरा जाल आला, तर जरा धंद्याचा लॉस झाला आमच्या. तर बापा यांना मेहनत जाम करायला लागेल. आपली व्हिडिओ इथं पॉज करूया मित्रांनो, कारण की आता आपल्याला काय मेहनत आहे, तुम्हाला काय दाखवायला भेटणार नाही आहे. तर आपण नेक्स्ट जाल आहे ना त्याच्यामध्ये आपण बघूया काय भेटतंय का. जरी याच्यामध्ये जरी काय आला ना आपल्याला, तरी आपण तुम्हाला तो दाखवू शेवटला काय आपल्याला त्या जालमध्ये आलेला, कुठला मावरा आलेला तो. पण आता तुम्हाला सध्या हे काय दाखवत बसत नाही आपण, कारण की जाम घाम निघणार आहे.
मार मार.
आणि ही बघा मित्रांनो, CMA CGM ची वेसल किती मोठी आहे ना ते बघा, आणि आपण किती जवळ आहोत त्या वेसलपेक्षा. ते बघा सगळे, ही आता पोर्टला लागणार आहे तिकडं. आणि ही बघा फुल लोडेड आहे, कंटेनर फुल भरलेले आहेत. तर आपण किती वेसलपेक्षा जवळ आहो ना ते तुम्हाला बघताय तुम्ही. एकदम अजून आपण जवळ चाललोय. एवढी मोठी वेसल एवढ्या क्लोजनी मी पहिल्यांदा बघतोय. आणि आता आपली बोट इथूनच चालले आणि आता संपूर्ण पाणी खवळलेलं आहे. त्याच खवळलेल्या पाण्यात आता आपली बोट जाणार आहे. आणि हे बघा बॅक साईड तुम्हाला दाखवतो.
तर आपली बोट हलायला लागली आहे.
माझा संतुलन बिघडत चाललाय.
आणि बघ किती कंटेनर उचलले आहेत ना, पाटणं तुम्हाला स्पष्ट दिसतंय, सॉलिड वाटतंय. हा ना देखावा एक नंबर आहे, अप्रतिम देखावा आहे. मी जरा खाली बसतो.
भवरा आला बघ.
आणि हा बघा भवरा, तर बघा कशी, हा बघा बोट कशी वाबरली ना ते बघा, हे बघा बघू शकता तुम्ही. तर चला दोन जाल्यांचा बघा तुम्ही, मी तुम्हाला मागाशी बोललो होतो धंद्याचा वाटोळा झालाय. दोन जाल आमचे एकत्र कसे आलेत ना हे बघा, हे संपूर्ण वाट लागली आमच्या धंद्याची. तर हे पण आम्हाला सहन करायला लागते जाल्यामध्ये. तर जर आपण नुसता बोलतो की मासे पकडता मासेकऱ्यांना पैसा भरपूर भेटते, हे कोण दाखवणार नाही, हे मी दाखवलं तुम्हाला. तर चला आपला एक जाल बाकी आहे अजून, त्या जालामध्ये काय येईल आपल्याला ना हे तुम्हाला आपण दाखवतो. सध्या हे जालाचा आपण सगळे सोयीस्कर सोडूया, मग परत एकदा भेटूया.